नक्कीच हा विजय जरी माझा जरी असला तरी या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचा आहे त्याचबरोबर कार्यकर्त्यांचा आहे माझ्यावर ज्या विश्वासाने माहिती ज्या सर्व नेत्यांनी मला जो विश्वास दे, दिला माझ्यावर टाकला आणि त्याला पात्र आज या जनतेने मला कौल दिला नक्कीच कोल्हापूरच्या सेवेसाठी दक्षिणच्या सेवेसाठी मी काम करीन आणि याच्यामध्ये काम करणारे माझे सर्वच कार्यकर्ते असतील माझ्या घरची मंडळी असतील असंख्य कार्यकर्ते ज्यांनी या निवडणुकीसाठी कष्ट घेतले त्याबद्दल मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे महायुतीचे जे सर्व घटक पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस गट असेल शिंदेसेनेचे असतील इतर असतील जी मदत केली त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद मानतो आदरणीय राज्याचे नेते आदरणीय आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांचे धन्यवाद श्रेय विजयाचं श्रेय बघायला गेलं तर माझे एक कार्यकर्ते या कार्यकर्त्यांना श्रेय आहे आणि ज्या पद्धतीने या जनतेनं जे मतदार आहे त्या जनतेला मी खरं श्रेय दिल नक्कीच जन कोल्हापूरच्या जनतेच्या मनामध्येच महायुतीचे उमेदवार निवडून देण्याचं होतं त्यातनंच मलाही त्यांनी संधी दिलेली आहे जो दक्षिणचा न झालेला विकास या मुद्द्यावरतीच या जनतेने मला कौल दिले साथ दिलेली आहे